हाय प्रिया. मग इकडे कशाला बोलवलं?
हं.
आपण तिकडं कॉफी शॉपला भेटलो असतो, तू घरी बोलवलीस. मग काय म्हणते,
हो. तुला एक बोलायचं होतं म्हणून बोलवलंय तुला.
काय बोलायचंय?
ऐक, आपण अं, आता इथून पुढे नाही भेटायचं.
इथं नाही, इथून पुढं आपण दुसरीकडे भेटत जाऊ.
तसं नाही माझं बोलण्याचा अर्थ.
मग
माझं लग्न ठरलंय आता.
लग्न ठर का- म्हणजे मला सोडून कसं काय ठरलं? काय मस्करी नका करू गड्या.
ठरलंय.
लग्न ठरलं मला कसं काय कळलं नाही?
मस्करी नाही करत मी, खरंच बोलते आता.
काय
माझं लग्न खरंच ठरलंय. मुलगा पण चांगला आहे, मुंबईला जॉबला.
आणि आपलं काय?
आपलं काय म्हणजे?
हां, माझं काय? आपलं ठरलंय. तू असा टॅटू काढलाय, आपण एकामेकाच्या नावाचा काढायचा, आणि तू मला ऐन टायमाला असं माझ्या माझ्या बोलायला लागली
माझ्याने मी खरंच बोलते. कालच मला स्थळ आलं होतं आणि कालच ते पाहुणे येऊन गेले घरी.
आणि फिक्स केलं तू.
काय करणार दुसरं?
अरे माझ्या प्रेम असं नाही, चार पाच वर्ष झालं तुझ्या मागे मी, आपलं एकामेका प्रेम आहे रिलेशन मध्ये. तू सांगायचं ना सरळ सरळ. बघ हे बघ, मला वीस पंचवीस हजार पगार आहे.
वीस पंचवीस हजार त्यात काय होतं?
मग काय लोकांचं पाच हजारात बागातून तुला पंचवीस हजारात बागांना वाढ ना हळूहळू थोडा थोडा,
अरे पण नाही होत काही, त्या मुलाला पंचेचाळीस हजार पेमेंट आहे.
वाढ ना हळूहळू.
अरे पण तेवढ्यात काय होतं?
तेवढाच काय होतं म्हणजे सगळ्या दुनियाचं बागातून तुलाच काय? हे बघ असं काय करतो ते मला बघ कळू दे तरी.
बिल्डर आहे तो, तो किती लाखो लोक पैसे कमवित असेल.
कमी तर असेल.
आणि मला वाटतं मी त्याच्यासोबतच खुश आहे.
मग तू पैशासाठी ल- असं माझं प्रेम सोडणार का, असं लाथाळणार?
अरे मग काय करू मी? तसं पण घरच्यांना ते ओके वाटलेले.
काय पोरी बदलत्यात, ते सरळ तरी कमी बदलत असेल, पण तुम्ही एवढे रंग बदलतात पैशा पाय तुम्ही राव लगेच अं, प्रेमाला असं हाकलून देता खिडकीच्या बाहेर.
बरं ते जाऊ दे, ते सोड जे झालं ते, आणि इथून मागच्या सगळ्या गोष्टी तू विसरून जा आता.
अशा कशा विसरायच्या, कशा विसरायच्या सांग बरं तू.
कसं विसरायचं म्हणजे? आता माझं लग्न ठरलंय,
तू लगेच ठरविलं बी असं पडल्याशी वाटलं नव्हतं.
आता ठरलंच आहे.
किती विश्वासाने मी काय काय स्वप्न बघितली होती.
आता तू ते स्वप्न सोडून दे.
अरे प्रिया, इकडे काय करते तू?
हे कोण आहेत?
अह, काय नाही, हेच ते अं, माझे होणारे मिस्टर.
आणि हा कोण?
हो, मित्र आहे फक्त.
अच्छा मित्र.
हो.
काय करता तुम्ही?
मार्केटिंग करतो.
अच्छा,
हम्म.
हम्म.
कशाच्या संदर्भात?
ते ॲग्रिकल्चर प्रोडक्ट असतात ना, ते देतो शेतकरी शेती विभागात जेवढे आहेत.
हम्म, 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 हम्म.
तुम्ही मुंबईला असता का?
चालतंय. हा, मुंबईला असतो मी.
ते आत्ता सांगत होते लग्न जमलं,
हो, लग्न जमलंय म्हटलं लग्नाला ये.
हे पैसेवाले येतं म्हणून म्हटलं चांगलं आहे, चांगलं आहे. अभिनंदन तुमच्या लग्नाला. तो असे चांगलं वाटलं, छान वाटलं.
बरं, लग्नाला यायचं बरं का नक्की?
हा नक्की.
हा, मित्र आहे तुम्ही तिचे.
हम्म. बर.
हम्म, चालतंय. मग काय चाललंय बाकी?
मग काय नाही, काय नाही, हेच लग्न जमलं कधी करते वगैरे म्हटलं, जमलंय आता मग या लग्नाला असं.
काय म्हणत होता मित्र? अच्छा, सगळ्या मित्रांना सांग बरं का नक्की. हा,
हो नक्कीच. हो.
मार्केटिंग करतो का तू?
हा, इथंच अं, शेजारी आलेला.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे, चालतंय.
हम्म.
आपल्याला खाली बोलवलंय, बऱ्याच वेळपासून शोधतात ते. चल ये.
बरं ठीक आहे, चला. हो.